महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आपण महायुती म्हणून लढलो असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील परिस्थिती ही वेगळी आहे. अमरावती जिल्ह्यात आगामी निवडणुका होण्याबाबतचं चित्र स्पष्ट झालं असून कमी कालावधी उरलाय. या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी पक्षाला नवी ताकद व बळ द्यायचंय. यासाठी आतापासूनच जोमाने तयारीला लागून निवडणुका जिंकायच्या आहेत. कुठल्या जागांवर स्वबळावर लढायचं, कुठे युती करायची अथवा मैत्रीपूर्ण लढत करायची या संदर्भात स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊनच निर्णय घ्यावा लागणार आहे. ही जबाबदारी स्थानिक नेतृत्वाने घेऊन एक प्रबळ, सक्षम व सर्वसमावेशक असा निवडून येणारा उमेदवार निश्चित करावा. यासाठी सर्वांनी मोठ्या ताकदीने व जोमाने कामाला लागावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांनी केलंय. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने पश्चिम विदर्भाच्या दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांच्या अध्यक्षतेखाली रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मार्गदर्शन करताना आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय की अमरावती जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विचारधारा मानणारा व राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शविणारा मोठा जनाधार आहे. मात्र याचं रूपांतर मतांमध्ये होताना दिसत नाही. याबाबत चाचपणी केली असता आपल्याकडे प्रबळ, सक्षम व बलाढ्य असे उमेदवार नसल्याने आपण निवडणुकांमध्ये कधीही सात ते दहा जागांच्या वर कधी पोहोचलो नाही. आता कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बळ द्यायचंय. यासाठी आगामी निवडणुकांमध्ये इच्छुक असलेले व निवडणूक याचे प्रबळ दावेदार असणारे उमेदवार देखील आपल्याला शोधायचे आहे. यासाठी सर्व तालुका प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपले सर्कल अथवा गणमध्ये बारकाईने आढावा घेतल्यास उमेदवार निश्चित करणं सोपं जाईल. काही जागांवर आपण मजबूत असू तर काही तुलबडले लढत होईल. मात्र या निवडणुकीत आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कामगिरी सुधारावायची असल्याचं सांगून आमदार संजय खोडके यांनी ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण केलाय. तत्पूर्वी या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांनी अमरावती जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ सर्कल, अकरा नगरपालिका व एकशे अठरा पंचायत समितीच्या गणबाबत सविस्तर आढावा घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा ग्रामीणच्या बैठकीला उपस्थित अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मार्गदर्शन करताना सांगितलंय की निवडणुका या निवडणुकीसारख्याच झाला पाहिजे. आपल्याला राष्ट्रवादीची ताकद वाढवायची आहे. निवडणुकांसाठी साधारणतः एक दीड महिना हाती असल्याने आपण युती किंवा आपल्यासमोर कोणत्या बलाढ्य पक्षाचे आव्हान आहे किंवा त्याच्यासमोर आपण तग धरू की नाही. महाराष्ट्राच्या निवडणुकीत युती म्हणून सोबत काम केलं, आता मात्र एकमेकांसमोर उभं ठाकलो आहे असा कुठलाही विचार अथवा संभ्रम कार्यकर्त्यांनी बाळगू नये. निवडणुकीत विरोधकांचं आव्हान असेल, कोणी सामदाम दंडभेद देखील वापरेल, परंतु कार्यकर्त्यांनी न डगमगता मोठ्या हिमतीने या निवडणुकांना सामोरे जाण्याचं आवाहन ज्येष्ठ नेत्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. दरम्यान बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी सुरेखाताई ठाकरे यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी निर्णायक असून आपल्याशिवाय सत्ता स्थापन होणार नाही.
म्हणून पक्षाने स्थानिक उमेदवाराला बळ देण्याची विनंती केली आहे. तर प्रास्ताविक करताना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे यांनी अमरावती ग्रामीण भागात कार्यकर्त्यांमध्ये असलेला संभ्रम दूर करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर विजय होण्यासाठी पक्षाची तयारी असून पोषक वातावरण असल्याचं सांगितलंय. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा ग्रामीणचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष तसेच माजी नगराध्यक्ष व जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य तसेच कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, R C N news.